इचलकरंजीजवळच्या चंदुरमधील स्क्रॅप गोदामाचा पत्रा उचकटून 6 लाखाच्या तांबे धातूच्या पट्ट्या चोरीला गेल्या होत्या. या गुन्ह्याचा छडा लावण्यात शिवाजीनगर पोलिसांना यश आलंय. पोलिसांनी दोघा चोरट्यांना अटक केली असून एकूण 6 जणांवर गुन्हा दाखल केलाय.
इचलकरंजीतील फिरोज खान यांचं चंदूरमध्ये स्क्रॅपचं गोदाम आहे. 6 जानेवारीला रात्री नेहमीप्रमाणे त्यांनी गोदाम बंद केलं. 7 जानेवारीला सकाळी या गोदामातील 6 लाखाच्या तांबे धातूच्या 540 किलोच्या पट्ट्या चोरीला गेल्याचं उघड झालं. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस तपास करत होते. गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी मिरज तालुक्यातील म्हैसाळ इथल्या विनोद गोसावी आणि विकास गोसावी या दोघांना ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडे कसून चौकशी केल्यावर त्यांनी अन्य साथीदारांच्या मदतीनं ही चोरी केल्याचं कबूल केलं. त्यानुसार विनोद गोसावी आणि विकास गोसावी या दोघांना अटक करून त्यांच्याकडून 4.5 लाखाच्या तांब्याच्या पट्ट्या आणि चारचाकी वाहन असा 7 लाखाचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलाय. एकूण 6 जणांवर गुन्हा नोंद झाला असून उर्वरित चोरट्यांचा पोलीस शोध घेत आहेत.